नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र हो, तुमच्या कांद्याची फुगवण होत नाही का? कांद्याची साईज तुमच्या कमी आहे का? कांद्याला चाकाकी आणि क्वालिटी येत नाही का? मग हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे, कारण आज मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे जे तुमच्या कांद्या पिकाची फुगवण, तुमच्या कांदा पिकाची क्वालिटी, तुमच्या कांदा पिकाचं वजन वाढवायला त्या ठिकाणी शंभर टक्के मदत करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्र हो, यंदा उन्हाळ कांद्याची लागवड सर्वात जास्त त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचप्रमाणे जो कांदा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये जो लावला गेला आहे तो आता साधारणतः दोन ते अडीच महिन्याचा त्या ठिकाणी झालेला आहे. पण अशातच यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अडचण येत आहे, ती म्हणजे कांद्याची त्यांची फुगवण व्यवस्थित होत नाही किंवा कांद्याची साईज त्यांची व्यवस्थित होत नाही, कांद्याची जी काय मान असते ती जाड होत नाहीये. आणि हे नेमकं कशामुळे होतं, यावरती उपाय काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोप्या भाषेत तुम्हाला त्या ठिकाणी समजावून सांगणार आहे. शेतकरी मित्र हो, कसं असतं की कांदा पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी त्या ठिकाणी एन पी के नावाचे हे जे काही घटक आहे, म्हणजे नत्र झालं, तुमचं स्फुरद झालं आणि पालाश झालं, हे त्या ठिकाणी कारणीभूत असतात. नायट्रोजनमुळं काय होतं की पिकाची त्या ठिकाणी वाढ होत असते, फॉस्फरसमुळं कांद्याच्या मुळांची त्या ठिकाणी वाढ होत असते आणि उरलं जे काय पोटॅशियम असतं हे झाड त्या ठिकाणी निरोगी वाढावं किंवा झाडाची सर्वांगीण विकास त्या ठिकाणी होत असतो. शेतकरी मित्रांनो, एन पी के कंटेंटची खतं जर तुम्ही वापरली जर असेल किंवा टाकून तुमची झालेली असतील आणि तरीही तुमच्या कांद्याची जर फुगवण जर होत नसेल तर आपल्याला शेवटचा पर्याय उरतो ते म्हणजे विद्राव्य खतं, ज्याला की आपण वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स असं त्या ठिकाणी म्हणत असतो. मग आता याच्यामध्ये नेमकं काय असतं की याच्यामध्ये वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्समध्ये नत्राचं प्रमाण त्या ठिकाणी अजिबात नसतं, उरलं आता पोटॅश आणि फॉस्फरसचं प्रमाण या विद्राव्य खतांमध्ये त्या ठिकाणी जास्त असतं. तर आपल्याला जे काय पहिलं खत वापरायचं आहे आपल्या प्लॉटसाठी ते वापरायचं आहे झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत त्या ठिकाणी वापरायचं आहे. आता हे किती वापरायचं, आता हे प्रति एकर त्या ठिकाणी पाच किलोपासून तर दहा किलोपर्यंतचा डोस त्या ठिकाणी वापरायचा. जर तुम्ही एकदाच वापरणार जर असाल तर दहा किलोचा डोस वापरायचा आहे आणि दोन टप्प्यात जर देणार जर असाल तर पाच किलो आधीच्या डोसला आणि पाच किलो नंतरच्या डोसला पाठ पाण्याने तुम्ही हे त्या ठिकाणी सोडू शकता. यासोबतच आपल्याला जे काय प्लांट के हे टॉनिक सुद्धा त्या ठिकाणी वापरायचं आहे. आता हे टॉनिक जे काय असतं हे ग्रोथ प्रमोटर असतं आणि यामुळे होतं काय की जे काय आपलं कांदा पीक आहे त्याच्या जे काय पेशी असतात तर त्या पेशीचं त्या ठिकाणी डिव्हिजन होतं, सेल डिव्हिजन त्या ठिकाणी होत असतं, पेशींचं विभाजन होतं आणि हे विभाजन झाल्यामुळं ॲटोमॅटिक जे काय आपलं कांदा पीक आहे त्याची साईज त्या ठिकाणी वाढत असते. जी काय जो काय कंद असतो कांद्याचा त्या कंदाची साईज त्या ठिकाणी वाढत असते. आता आपण हे जर कॉम्बिनेशन जर वापरलं कांदा पिकाला तर त्या ठिकाणी काय होतं की पहिली गोष्ट तुम्ही समजून घ्या, याच्यामध्ये पांढरी मुळीची जी काय संख्या आहे ती त्या ठिकाणी वाढणार आहे. म्हणजे कांद्याला ज्या काय मुळे असतात त्या पांढरी मुळीची संख्या त्या ठिकाणी वाढणार आहे, ज्यामुळे जमिनीतील काही जी काय खतं आहेत ती मुळाद्वारे तुमच्या पिकाला त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी लागू होतील. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट याच्यामुळे घडणार आहे ते म्हणजे कांद्याची जी काय आपली साईज आहे आणि कांद्याची जी काय शायनिंग आहे, ज्याला काही आपण चकाकी म्हणतो, ही त्या ठिकाणी वाढणार आहे. जर तुमच्याकडे जर ड्रीप इरिगेशन जर असेल किंवा ड्रीपच्या माध्यमातून तुम्ही जर हे काही देणार असाल तर तुम्ही हे खतं कंबाईन करून त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. मित्रांनो, जर तुमच्या कांद्याची फुगवण, साईज, वजन आणि क्वालिटी सुधारण्यासाठी योग्य पद्धत वापरली तर तुम्हाला हमखास त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि ही जी खतं आहेत ही जास्त महागडी सुद्धा नाही आहेत, शेतकऱ्याच्या बजेटमध्ये त्या ठिकाणी येणारी ही खतं आहेत आणि खूप छान असा प्रकारे याचा रिझल्ट आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत व्हॉट्सअपने त्या ठिकाणी जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही कांदा फुगवणीसाठी अजून कुठला डोस वापरता कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसह, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.